गेल्या आठ ते दहा दिवसापासून होत असलेल्या दमदार व मुसळधार पावसामुळे तसेच तळ कोकण प्रदेशात होत असलेल्या पावसामुळे दूधगंगा नदीच्या पाणी पात्रात वाढ होत असून व कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग होत असल्याने दूधगंगा नदीच्या पाणीपात्रात गुरुवारपासून तीन ते चार फूट पाणी वाढ झाली असून महापूर स्थिती निर्माण झाली आहे. नदीचे पाणी दूधगंगा नदीच्या पुलाच्या बरोबर येत असून पुलावरती येण्यास सहा ते सात फूट कमी आहे. तर नदीचे पाणी परिसरातील शेकडो एकर ऊस पीक क्षेत्रात व खरीप पिकांच्या क्षेत्रात पसरत आहे. पावसाचा जोर असाच चालू राहिल्यास चालू असलेला हा मार्ग बंद होईल असे बोलले जात आहे. तर आजच चिक्कोडी तालुक्याचे कार्यनिर्वाहक अधिकारी एस एस कोदरळी यांनी दूधगंगा नदी पूल परिसरात भेट देऊन पाहणी केली. यावेळी ते म्हणाले, सततच्या पावसामुळे व धरणांच्या विसर्गामुळे नदीच्या पाणीपात्रात वाढ होत असून गंभीर स्थिती निर्माण होत आहे. तेव्हा नदी परिसराच्या गावातील जनतेने सतर्क व जागरूक राहावे. नदी परिसरात असलेली आपापली जनावरे सुरक्षित ठिकाणी घेऊन जावे. तर नदी परिसरात असलेली आपली वस्ती स्थलांतरित करावे. यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने खबरदारी घ्यावी. यावेळी शमनेवाडी ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी बी के यादगीर म्हणाले, शमनेवाडी येथील नदी परिसरातील एक कुटुंब आजच स्थलांतरित केले असून नदी परिसर वस्तीवरील सुमारे एकवीस जनावरे सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आली आहेत. यापुढे जर महापुराची गंभीर स्थिती निर्माण झाल्यास आदेशानुसार निवारा केंद्र व स्थलांतरित जनावरांसाठी व्यवस्था करण्यात येत आहे. याप्रसंगी शमनेवाडी ग्रामपंचायतीचे सेक्रेटरी रामा कोरे, सहाय्यक सुमित शिरगुप्पे, शिव कमते यांच्यासह बेडकीहाळचे नानासाहेब पाटील, चांद मुल्ला व इतर युवक उपस्थित होते.